नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. स्वामी कृपेने तुम्हाला आजचा दिवस हा खूप आनंदाचा, सुखसमाधानाचा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपण कोणतंही शुभ कार्य करत असतो किंवा वाहन घेत असतो, त्या प्रसंगी आपण शुभ आकडा पाहत असतो, आपला लकी नंबर आपण पाहत असतो आणि त्या नंबरनुसार आपण ते वाहनाची बेरीज ठरवत असतो किंवा कोणत्या तारखेला आपण एखादं शुभ कार्य करायचं आहे ते आपण त्या तारखेला करत असतो. तर आपला लकी नंबर आपण कसा काढायचा ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यापूर्वी तुम्हाला जो लकी नंबर जो आहे त्यापूर्वी तुम्हाला मूलांक आणि तुमचा भाग्यांक काय आहे तुम्हाला हे ह्यातला फरक कळला पाहिजे आणि तो कसा काढायचा ते आता आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण मूलांक पाहूया. तर मूलांक म्हणजे काय, जो आपला जी आपली जन्मतारीख असते, म्हणजे आपले समजा एक्झाम्पल घ्या, तुमची जन्मतारीख 26 असेल तर ह्या 26 तारखेवरून तुमचा मूलांक काढता येतो. तो कसा, तर 26 मधला पहिला 2 आणि त्यानंतरचा हा 6, तर या दोघांची बेरीज झाली 8. म्हणजे जर तुमची जन्मतारीख 26 असेल तर तुमचा मूलांक हा 8 असतो. आता मूलांक हा एक डिजिटच असतो, एकच आकडा असतो मूलांक, तो 1 ते 9. समजा तुमची जन्मतारीख 1 ते 9 पर्यंत असेल, म्हणजे तुमची जन्मतारीख 1 असेल किंवा 2 असेल, 3 असेल, 4, 5, 6, 7, 8, 9 ह्या तारखेला तुमचा जन्म झालेला असेल तर तुमचा मूलांक 30 म्हणजे तोच आकडा येतो. समजा 1 तारखेला तुमचा जन्म झालेला असेल तर तुमचा मूलांक हा 1 असणार आहे, 2 तारखेला जन्म झालेला असेल तर तुमचा मूलांक हा 2 असणार आहे. म्हणजे 1 ते 9 अंकापर्यंत जो आहे तो मूलांक एक आकडी असतो. आणि त्या पुढील तारखा, समजा तुमचा जन्म झालेला असेल 10 तारखेला, मग तुमचा मूलांक किती येणार, तर 1 आणि हा 0 म्हणजे 1 + 0 ह्याचा मिळून झाला 1, म्हणजे तुमचा मूलांक आला 1. तसंच त्याप्रमाणे जर तुमचा जन्म झालेला असेल 25 तारखेला तर तुमचा मूलांक काय असणार आहे इथे 2 + 5 म्हणजे तुमचा मूलांक असेल 7. हा झाला तुमचा मूलांक. तर आता आपण भाग्यांक काढूया. भाग्यांक काढण्यासाठी काय करायचंय, आपण आपली जन्मतारीख लिहून घ्यायची आहे. फॉर एक्झाम्पल मी एक जन्मतारीख घेते इथे.
तर मी आता इथे एक जन्मतारीख घेतली 26/6/84, ही जन्मतारीख मी घेतली आहे इथे आता. तर आता सुरुवातीला काय करायचं, हा जो आहे ती तारीख आहे, पहिले 2 डिजिट, नंतर महिना आणि नंतर इयर आहे. तर आता आपल्याला 2 आणि 6 याची बेरीज करायची आहे. 2 6 8 झाले, प्लस 0 आणि 6 6, प्लस 8 आणि 4 12. आता परत आपल्याला 8 आणि 6 याची बेरीज करून घ्यायची आहे. 8 आणि 6 14, प्लस हे 12. आता पुन्हा आपल्याला ह्याची बेरीज करायची आहे. म्हणजे आता हा जो डिजिट आहे 14, तर ह्याचा पण आपल्याला परत ह्या अंकांची बेरीज करायची. म्हणजे 1 आणि 4 झाले 5, प्लस 1 आणि 2 म्हणजे झाले 3. तर आता आपल्याला सिंगल डिजिट मिळाले. ह्या डबल डिजिटपासून आपल्याला हे सिंगल डिजिट मिळाले. आता 5 प्लस 3 यांची बेरीज झाली 8, म्हणजे 8 हा भाग्यांक आहे. ज्यांची जन्मतारीख ही आहे 26/6/84, त्या व्यक्तीचा भाग्यांक हा 8 आहे. तर परत एकदा सांगते तुम्हाला, हे बघा इथे मी काय केलं, 26/6/84, 26/6/84 ही जन्मतारीख लिहिली. मग त्यानंतर मी काय केलं, हे जे दोन दोन आकडे आहेत यांची बेरीज केली. म्हणजे 2 प्लस 6 केले त्याची बेरीज झाली 8, 0 प्लस 6 केले त्याची बेरीज झाली 6, 8 प्लस 4 केले त्याची बेरीज झाली 12. मग पुन्हा मी काय केलं, या दोघांची बेरीज केली, 8 प्लस 6ची बेरीज केली 14 आली आणि हे 12 तसेच खाली लिहिले. त्यानंतर काय केलं, 14, आता हा 2 अंकी झाला त्यामुळे त्याला सिंगल डिजिटमध्ये करायचं होतं, म्हणून 1 प्लस 4 केले ते आले 5, 1 प्लस 2 केले ते आले 3. मग आता ह्या दोघांची बेरीज केली. आता हे सिंगल सिंगल डिजिट झाले त्यामुळे आता 5 आणि 3ची बेरीज केली ते झाले 8. तर 8 हा भाग्यांक झाला त्या व्यक्तीचा. तर ह्या पद्धतीने आपण मूलांक आणि भाग्यांक काढू शकतो. मूलांक तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, मूलांक म्हणजे मूळ असतो. तुमची जन्मतारीख जर 25 असेल तर तुमचा मूलांक काय येणार, 2 प्लस 5 म्हणजे 7 हा तुमचा मूलांक येणार. आणि हा भाग्यांक ह्या पद्धतीने काढणार. तर हे जे नंबर असतात मूलांक आणि भाग्यांक, हे तुम्ही लकी नंबर म्हणून वापरू शकता. जेव्हा कधी तुम्हाला काही शुभ कार्य करायचं असेल, तुम्ही ह्या तारखेला तुमच्या भाग्यांक किंवा मूलांक तारखेला तुम्ही त्या नंबरला तुम्ही लकी डे मानून तुम्ही त्या तारखेला ते करू शकता. किंवा तुम्हाला वाहन घ्यायचं आहे किंवा तुमचा मोबाईलचा नंबर, तर या सगळ्यांची बेरीज जी आहे तो हा लकी नंबर यायला पाहिजे, असं तुम्ही म्हणजे ट्राय करू शकता. तर अशा पद्धतीने मूलांक आणि भाग्यांक काढतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.